नमस्कार मित्रांनो, मी वैभव जामटे. स्वागत आहे तुमचं डिजिटल साम्राज्य आपल्या सरकारी नोकरीच्या तुमच्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर. आज आपण पाहणार आहोत 2025मधील BSF भरतीची संपूर्ण माहिती. होय मित्रांनो, 3588 जागासाठी ही मोठी भरती जाहीर झाली आहे. चला तर मग पाहूया याचं ऑफिशियल नोटिफिकेशन जे मी स्क्रीनवर दाखवत आहे. याच नोटिफिकेशनमध्ये तुम्हाला सगळी माहिती मिळणार आहे. कोणत्या पदासाठी जागा आहे, पात्रता, शारीरिक अटी, पगार किती मिळतो आणि अर्ज कधीपासून सुरू होतो. मित्रांनो, ही PDF मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा दिली आहे, तिथून तुम्ही संपूर्ण नोटिफिकेशन वाचू शकता आणि डाउनलोडसुद्धा करू शकता. तर ही भरती BSFमध्ये कॉन्स्टेबल ट्रेड्समॅन पदासाठी होणार आहे. जागा 3588 आहे. पुरुषांकरिता 3406 जागा आहे आणि महिलांकरिता 182 जागा आहे. यामध्ये कोणकोणते ट्रेड्स आहे तर cook, sweeper, tailor, barber, washerman आणि कॉबलर इत्यादी अनेक प्रकारचे यामध्ये पदं आहे मित्रांनो. ते तुम्ही स्क्रीनवर बघू शकता आणि नोटिफिकेशनमध्ये सुद्धा बघू शकता मित्रांनो. आता शिक्षणाची अट काय आहे तर यासाठी 10वी पास प्लस संबंधित कामाचा अनुभव किंवा ITI pass असणे आवश्यक आहे मित्रांनो. या भरतीसाठी वयोमर्यादा काय आहे तर या भरतीसाठी वयोमर्यादा ही 18 ते 25 वर्ष आणि शासन नियमानुसार SC, ST आणि OBCला अतिरिक्त सूटसुद्धा लागू आहे. चला तर मग आता उंची काय असणार ते पण जाणून घेऊया. पुरुषांकरिता 167.5 सेंटीमीटर इतकी उंची आवश्यक आहे मित्रांनो आणि महिलांकरिता 157 सेंटीमीटर. आता सर्वांना उत्सुकता असते पगाराची सुद्धा मित्रांनो. चला तर मग पगारसुद्धा जाणून घेऊया व्हिडिओमध्ये. तर या भरतीसाठी सिलेक्ट झालेल्या विद्यार्थ्यांना 21,700 ते 69,100 प्लस इतर भत्ते सहित हा पगार मिळणार आहे मित्रांनो. हा पगार मिळणार आहे मित्रांनो. पे लेवल 3चा हा पगार असणार आहे. आता या भरतीसाठी अर्ज 26 जुलै 2025 पासून सुरू होणार आहे मित्रांनो, म्हणून लक्षात ठेवा आणि वेळेत अर्ज करा. या भरतीसाठी अर्ज कसा करायचा आहे हे मी लवकरच स्टेप बाय स्टेप व्हिडिओ दाखवणार आहे, म्हणून डिजिटल साम्राज्य हे आपल्या मराठी यूट्यूब चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. व्हिडिओ उपयोगी वाटला असेल तर लाईक आणि शेअर नक्की करा आणि PDF पाहायची असल्यास डिस्क्रिप्शन बॉक्स चेक करा. चला तर मग पुन्हा भेटूया अर्ज प्रक्रियेच्या मार्गदर्शनात. तोपर्यंत तयारी सुरू ठेवा मित्रांनो. चला मग, जय हिंद, जय महाराष्ट्र.